शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या एम एस गुरु ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र, आजचा आपला विषय असणार आहे जे जमिनीचं आपण माती परीक्षण करतो आहे आणि त्यानुसार आपण रासायनिक फर्टिलायझरचं नियोजन करतो आहे, ह्याच्यामध्ये नेमकं तंत्रज्ञान काय आहे, माती परीक्षणचे रिपोर्ट शेतकऱ्यांनी कसे वाचायचे आणि त्यानुसार त्याच्यामध्ये काय काय प्रॉपर्टीज असतात आपल्या मातीमध्ये जी आपण टेस्टसाठी दिलेली असते, माती परीक्षणसाठी जी माती दिलेली असते त्याचे रिपोर्ट वाचल्याच्या नंतर आपल्या मातीमध्ये ज्या प्रॉपर्टीज असतात त्याच्याविषयी सगळ्याच अँगलनी त्याच्यामध्ये थोडेसे संदर्भ दिलेले असतात. तुम्हाला पोटॅशियम किती वापरायचा आहे, नत्राचा वापर किती करायचा आहे, त्याचबरोबर फॉस्फरसचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, सेकंडरीचे जे न्यूट्रिएंट्स असतात त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स हे जेही खतं त्यांनी जी रेकमेंडेशन केलेली असतात किंवा सांगितलेली असतात त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा आणि आपल्या ज्या जमिनीमधल्या ज्या सॉईल प्रॉपर्टीज असतात त्याच्यामध्ये काय काय दिलेलं असतं आहे, आपल्या जमिनीचा पी एच किती आहे म्हणजे ज्याला आपण सामू म्हणतो आहे, पोटेन्शियल हायड्रोजन हा नेमका किती आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय बदल करता येऊ शकतो आहे किंवा जो पी एच असतो आहे तो किती आहे हे समजल्याच्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जी आपण रासायनिक खतं वापरतो आहे जी रासायनिक खतं वापरतो आहे त्याचं सॅच्युरेशन असेल किंवा उपलब्ध होण्याचं प्रमाण असेल हे आपल्याला आधी कळतं आहे. माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये हे तुम्हाला आधी कळतं आहे आणि त्यानुसार तुम्हाला रासायनिक फर्टिलायझरचं नियोजन करावं लागतं आहे. मी आज जमिनीचा सामू, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आणि जमिनीची विद्युतवाहकता हे एक दोन तीन मुद्दे घेऊन आपल्या ह्या माती परीक्षणच्या रिपोर्ट अनुसार रासायनिक फर्टिलायझरचं नियोजन शेतकऱ्यांनी कसं करायचं ह्याच्या संदर्भामध्ये थोडीशी गाईडलाईन देतो आहे. तर जो आपल्या जमिनीचा पोटेन्शियल हायड्रोजन असतो आहे त्याच्यामध्ये जे पी एच दिलेला असतो आहे, जो सामू दिलेला असतो आहे तो साडेसात पी एचपर्यंत जर असेल, आपल्या जमिनीमध्ये साडेसहा ते साडेसात अशा पद्धतीचा जर सामू असेल तर ह्या जमिनीमध्ये जी आपण अन्नद्रव्य जमिनीमध्ये टाकत असतो आहे ती पिकाकडून मोठ्या प्रमाणात उचल होत असतात. ह्याच्या पाठीमागचं शास्त्र काय सांगतं आहे किंवा ह्याच्या पाठीमागचं सायन्स काय सांगतं आहे, तर शेतकरी मित्र, ज्यावेळी हे जमिनीचं थोडंसं आरोग्य तपासल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीचं नियोजन करावं लागतं आहे की आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य किती मोठ्या प्रमाणात पिकाला उपलब्ध होतं हे समजून घेण्यासाठी आपल्या जमिनीचा सामू माहिती पाहिजेत. सूक्ष्म अन्नद्रव्य किती पी एचपर्यंत आपल्या पिकाला मिळतं आहे, शेतकरी मित्र महत्त्वाचे मुद्दे सांगतोय.
जे सूक्ष्म अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये टाकतोय त्यामध्ये झिंक सल्फेट असेल, फेरस सल्फेट असेल, मॅंगनीज सल्फेट असतं आहे, त्याचबरोबर कॉपर सल्फेट, बोरॉन असेल, क्लोराईडयुक्त जी फर्टिलायझर असतात, त्याचबरोबर मॉलिब्डेनम असेल, अशा पद्धतीची जी सूक्ष्म अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये टाकतोय ती जवळपास सात पी एचपर्यंत आपल्या पिकाला भेटत असतात. त्याच्या पुढं समजा जर आपल्या जमिनीचा पी एच असेल तर ही कमी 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 होत जातात. जसं तुम्ही साडेसात पी एचच्या पुढं जाल तशी ही सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्या मुख्य पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये उपलब्ध होत जातात. म्हणजेच आपण जर साडेसात पी एचपेक्षा जास्त जर आपल्या जमिनीचा सामू असेल, तो आठ झिरो जर असेल तर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये जेही खतं जमिनीमध्ये टाकणार त्या खतांचं सॅच्युरेशन प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. ही महाराष्ट्रातली उदाहरणं आहेत आणि ही उदाहरणं आपण थोडीशी समजून घेतली तर सूक्ष्म अन्नद्रव्याचं नियोजन करत असतेवेळी त्या शेतकऱ्यानं आपल्या जमिनीचा सामू समजून घेऊन त्यानुसार जर रासायनिक फ खतांचं जे काय व्यवस्थापन असतं ते जर योग्य पद्धतीनं केलं तर तुम्हाला पिकाला उपलब्ध होणारा घटक आपल्या जमिनीमध्ये जर द्यायचा असेल, पिकाला उपलब्ध होणारा घटक आपल्या जमिनीमध्ये द्यायचा असेल तर त्याचं चिलेशन करावं लागतं आहे. माझे चिलेशनच्या संदर्भामधले वेगवेगळे व्हिडिओ आहेत, त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं चिलेशन कसं करावं हे मी पूर्ण डिटेल सांगितलेलं आहे. पण आजच्या विषयामध्ये जे मातीचं आरोग्य आपण तपासतोय आणि त्यानुसार रासायनिक फर्टिलायझरचं नियोजन करतोय त्यामध्ये आपल्या जमिनीचा जो सामू असतोय त्यानुसार आपण फर्टिलायझरचं नियोजन करत असाल तर त्यामध्ये सात पी एचपर्यंत तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये टाकल्याच्यानंतर ती मुख्य पिकाला आपल्या भेटत असतात. हा एक पहिला मुद्दा सांगतोय. त्याचबरोबर समजा सात झिरोपेक्षा जास्त पी एच असेल आणि आपण सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स टाकतोय. सेकंडरीचे म्हणजे त्यामध्ये सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल आणि कॅल्शियम असेल, अशा पद्धतीची रासायनिक फर्टिलायझर आपण आपल्या जमिनीमध्ये टाकतोय आणि आपल्या जमिनीचा पी एच सात झिरोपेक्षा जास्त आहे किंवा तो साडेसात पी एचपर्यंत आहे, तर ही अन्नद्रव्य आपल्या जम जमिनीतून आपल्या मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत असतात. समजा माझ्याकडचा पी एच साडेसातपेक्षा जास्त आहे, साडेसात पी एचपेक्षा जास्त आहे, तर अशा जमिनीमध्ये ही सल्फेर सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल आणि कॅल्शियम असेल, ही अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये तुमच्याकडं ठिबक असेल, पाटपाणी असेल ह्या माध्यमातून जरी देत असाल तरीसुद्धा ती मिळण्याचं जे प्रमाण आहे, सल्फर तुम्हाला आठ झिरो पी एचपर्यंत किंवा आठ तीन पी एचपर्यंत हा मिळू शकतो आहे.
मॅग्नेशियम साधारण एक सात पॉईंट आठपर्यंत हा अतिशय चांगल्या पद्धतीने मिळत असतो किंवा तो मोठ्या प्रमाणात मिळत असतो किंवा तो कमी जास्त त्या प्र ह्याच्यामध्ये मिळत असतो आहे. पण सात पॉईंट आठपेक्षा जर तो पी एच आपल्या जमिनीचा जास्त असेल तर त्या ठिकाणीसुद्धा हा मॅग्नेशियम अतिशय कमी मात्रेमध्ये मिळत असतो आहे. आपल्या जमिनीमध्ये जो कॅल्शियम आपण देत असतो आहे, महाराष्ट्रातली सत्तर टक्के जी जमीन आहे ही कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून बनलेली आहे. मग ह्याच्यामध्ये दोन पदार्थ आपल्याला दिसतात की कॅल्शियम कार्बोनेटचा खडा फॉर्म आपल्याला दिसतोय, जो आपण चुनखड म्हणतोय, तो खडा फॉर्म आपल्याला डोळ्यांनी दिसतोय. आणि ज्या चुनखडीचं मुक्त चुन्याचं जे प्रमाण असतं आहे, कॅल्शियम कार्बोनेटयुक्त जमिनीमध्ये आपल्याला पावडर फॉर्म असेल तर तो माती परीक्षण केल्याच्यानंतर आपल्याला ह्या रिपोर्ट्समध्ये हे दिसत असतं आहे. आणि त्याच्यामध्ये हे मुक्त चुन्याचं प्रमाण नेमकं किती आहे, ते नेमकं किती असायला पाहिजेत, हे सुद्धा त्याच्यामध्ये रेफरन्स दिलेला असतो किंवा त्याची एक माहिती दिलेली असते की आपल्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण किती आहे. समजा हे पाच ते आठपर्यंत असेल तर आपण आपल्या जमिनीमध्ये कॅल्शियमचं जे अन्नद्रव्य जमिनीमध्ये देत असतोय ते आपल्या मुख्य पिकाला मुबलक प्रमाणात मिळत असतं किंवा त्याला जे ज्या मात्रेमध्ये गरज असते त्या मात्रेमध्ये ते उपलब्ध करून आपल्या पिकाला मिळत असते किंवा देत असते ते. तर अशा पद्धतीचे अन्नद्रव्य आपण कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून तयार झालेल्या मातीमध्ये ज्यावेळी देतोय त्यावेळी हा कॅल्शियम आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाला रिलीज होत असतोय. समजा ह्या जमिनीमध्ये आपल्या जमिनीची जी मुक्त चुन्याचं जे प्रमाण आहे ते समजा जर आठ झिरोपेक्षा जास्त असेल, ते समजा आठ नऊ असेल, दहा असेल, अकरा असेल, तर अशा जमिनीमध्ये आपण जी फॉस्फरस आणि पोटॅशियमयुक्त खतं टाकतोय, शेतकरी मित्रो लक्षपूर्वक ऐका, आठ झिरोपेक्षा जे मुक्त चुन्याचं प्रमाण जास्त असतं आहे अशा जमिनीमध्ये जो फॉस्फरस आपण देतो आहे आणि जो पोटॅशियम देतो आहे तो मिळण्याचं जे प्रमाण असतं ते कमी राहतं आहे. ह्याच्या पाठीमागचं उदाहरण सांगतो तुम्हाला. आठ झिरो तुमच्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण आहे, तर अशा जमिनीमध्ये निर्माण काय होतं आहे, समजा एखाद्या शेतकऱ्यानं डी ए पी आणि म्युरेट ऑफ पोटॅश टाकलेलं आहे, तर अशा जमिनीमध्ये तुमच्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्या ठिकाणी कॅल्शियम फॉस्फेट हा अनसोल्युबल फॉर्ममध्ये जातो आहे. कॅल्शियम फॉस्फेट हा एक घटक तयार होतो आहे आणि तो घटक पाण्यामध्ये कधीच विरघळत नाही, अशा फॉर्ममध्ये तयार होत जातो आहे आणि तो पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नाही. हा एक त्या कॅल्शियम कार्बोनेटयुक्त असलेल्या घटकामध्ये किंवा मातीमध्ये आठ झिरो तुमच्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं जर प्रमाण असेल तर त्या ठिकाणी हा फॉस्फरस किंवा हा पोटॅशियम तुमच्या पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये उपलब्ध होत अस होत असतो आहे. आणि त्याचं प्रमाण आपल्याला प्रपोर्शन रेटमध्ये ठेवायचं असेल तर मी जसं मगाशी सांगितलं, आपल्या जमिनीमध्ये जे पोटेन्शियल हायड्रोजन असतो आहे, ज्याला आपण सामू म्हणतो आहे, तो बरोबर असला पाहिजेत. त्याचबरोबर जो ऑर्गॅनिक कार्बन आहे, ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय पदार्थ जे आपण जमिनीमध्ये टाकत असतो आहे, पाचट व्यवस्थापन करत असतो आहे, त्याचबरोबर शेणखत टाकतो आहे, कॉम्पोस्ट खत टाकतो आहे, गांडूळ खत टाकतो आहे, वेगवेगळ्या माध्यमातून आपण हे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी जे आपण तागधांच्यासारखे किंवा फिरपॉलिटीची पिकं आपण घेत असतो आहे, तर ह्या माध्यमातून जे आपण कर्बावरती काम करत असतो आहे, सेंद्रिय कर्ब हा त्या जमिनीचा आत्मा असतो आहे. शेतकरी मित्र, लक्ष देऊन ऐका, जमिनीमध्ये जो सेंद्रिय कर्ब असतोय त्याच्यातून निर्माण होणारी जी प्रॉपर्टी असते ती आपल्या मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असते. म्हणजेच आपल्या जमिनीमध्ये सॉईल प्रॉपर्टीच्या माध्यमातून जर त्याची आकडेवारी जर काढायची झाली तर आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण चांगल्या पद्धतीचं असलं पाहिजेत आणि ते तुम्हाला मेंटेन ठेवावं लागतं आहे. तर कोणतीही खतं जर आपण जमिनीमध्ये टाकत असाल तर त्याचं खनिजीकरण, ज्याला आपण उपलब्ध होण्याचं जे प्रमाण असतं आहे किंवा जे आपण मिनरलायझेशन म्हणतो आहे ते योग्य पद्धतीनं होतं आहे. रासायनिक खतांचं सेंद्रिय कर्ब असलेल्या जमिनीमध्ये वापर जर करत असाल तर तो अतिशय काटेकोर पद्धतीनं करावा लागतो आहे. अशा जमिनीमध्ये तुमच्या खतांचं स्थिरीकरण असेल किंवा ज्या गोष्टी आपण रासायनिक फॉर्ममध्ये टाकत असतोय त्याचा साका होण्याचं प्रमाण किंवा एकमेकाशी बाइंडिंग स्वरूपामध्ये जाण्याचं जे प्रमाण असतं आहे ते मोठ्या प्रमाणात असतं आहे. म्हणजे अशा जमिनीमध्ये तुम्ही रासायनिक खतांचा वारेमाप जो वापर म्हणतोय भरपूर प्रमाणात वापर जर करत असाल तर मोठ्या प्रमाणात त्याचं सॅच्युरेशन होतं आहे, स्थिरीकरण होतं आहे, ती खतं तुमच्या मुख्य पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये उपलब्ध होत असतात. आणि अशा ठिकाणी तुम्हाला उत्पादकता आहे जी काय असते किंवा जे टनेज असते ते कमी मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. आपल्या जमिनीमध्ये अशा पद्धतीच्या सॉईल प्रॉपर्टीज जर योग्य पद्धतीने मेंटेन केलेल्या असतील तरच तुम्हाला रासायनिक खतांचं मिनरलायझेशन चांगल्या पद्धतीने होताना दिसतंय आणि ते खत तुम्हाला मुख्य पिकाला उपलब्ध होण्यासाठी जमिनीमध्ये जी मायक्रोब्स असतात, मायक्रोब्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया, वेगवेगळ्या प्रकारचे नेमॅटोड्स, वेगवेगळ्या प्रकारच्या आवश्यक फंगस ज्या असतात त्या आपल्या जमिनीमध्ये मेंटेन केलेल्या असतात किंवा त्याचं एक बॅलन्स केलेला असतो आहे. आणि अशा जमिनीमध्ये ज्यावेळी आपण रासायनिक खतांचं व्यवस्थापन करतो आहे त्यावेळेला ही खतं तुमच्या पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात. हा त्या सेंद्रिय कर्बाचं एक अनुमान अशा पद्धतीचा आहे की आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण ज्या शेतकऱ्यानं मेंटेन केलेलं आहे, ज्या शेतकऱ्याची सॉईल प्रॉपर्टी उच्च दर्जाची आहे, अशाच ठिकाणी तुम्हाला उत्पादकता चांगल्या पद्धतीची गाठता येऊ शकते. आता राहता राहिला मुद्दा तुमच्या जमिनीची जी क्षारता असते. शेतकरी मित्र, ज्या जमिनीमध्ये खतांचं सॅच्युरेशन मोठ्या प्रमाणात दिसतं आहे, ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी आहे, ज्या जमिनीचा पी एच साडेसातपेक्षा जास्त आहे, अशा जमिनीमध्ये तुम्हाला जी विद्युत वाहकता, ज्याला आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतोय, ही इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी जास्त राहत असते. ती जवळपास एक पॉईंट सहाच्या पुढे जात असते. ह्याच्या पाठीमागची कारणं, हा शेतकरी आपल्या जमिनीतून उत्पादन कमी येतं आहे म्हणून रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणात करताना दिसतोय. कोणीही असू द्या, महाराष्ट्रामध्ये ही उदाहरणं अशाच पद्धतीने दिसतात की माझ्या जमिनीमध्ये इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी एक पॉईंट सहाच्या पुढं आहे आणि मी अशा जमिनीमध्ये रासायनिक खतांचं व्यवस्थापन जे असतं ते मोठ्या प्रमाणात करतो आहे. माझ्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं जे प्रमाण आहे ते पॉईंट पाचपेक्षा कमी आहे आणि त्याचबरोबर माझ्या जमिनीचा जो सामू आहे साडेसात पी एचपेक्षा जास्त आहे. अशा जमिनीमध्ये तुम्हाला विद्युत वाहकताही जास्त होत असते आणि अशा ठिकाणी कोणतीही अन्नद्रव्य आपण जर मोठ्या प्रमाणात टाकत असाल, रासायनिक केमिकल फॉर्ममधली जी आपण फर्टिलायझर टाकत असतोय ती जर मोठ्या प्रमाणात वापरत असाल तर शेतकरी मित्र थोडंसं सावध राहा. ही खतं तुमच्या मुख्य पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये उपलब्ध होत असतात. मग ह्याच्यावरती जर मात करायची असेल, जमिनीची प्रॉपर्टीज आपल्याकडे चांगली आहे, जमिनीची प्रॉपर्टीज आपल्याकडे मीडियम लेवलला आहे आणि जमिनीची प्रॉपर्टी आपल्याला लो क्वालिटीची आहे, अशा जमिनीमध्ये रासायनिक फर्टिलायझरचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं हे मी पुढच्या वे एपिसोडमध्ये अगदी टेक्निकली पद्धतीने तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही शेतकरी मित्र जर नियोजन केलं तर माझ्या जमिनीमध्ये पीक कमी काय येतं आहे किंवा टनेज कमी काय येतं आहे, त्याच्या पाठीमागची एक सायंटिफिक रिझन काय आहेत किंवा शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला जर त्यामध्ये जर नियोजन करायचं असेल, रासायनिक खतांचं व्यवस्थापन करायचं असेल तर नेमकं नियोजन कशा पद्धतीनं करायचं, नेमक्या सॉईल प्रॉपर्टीज काय काम करत असतात आणि जे मातीचं आरोग्य आपण तपासणी करून त्याच्या अनुसार रासायनिक खतांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं, आकडेवारीनुसार सांगतोय मित्र, ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन करता येऊ शकतं आहे. फक्त आपल्याकडे टेक्निकल नियोजन पाहिजेत किंवा थोडंसं त्याच्यामधलं जे काय ॲग्रिकल्चर सेक्टरमधलं जे काय सायन्स आहे ते आपल्याला थोडंसं समजलं पाहिजेत आणि त्यानुसार रासायनिक खतांचं व्यवस्थापन तुम्ही जर योग्य पद्धतीने केलं तुम्हाला उत्पादकता चांगल्या पद्धतीची मिळू शकते. फक्त रासायनिक खतांचं नियोजन करत असतेवेळी शेतकऱ्यांनी कोणते मुद्दे लक्षात ठेवले पाहिजेत आणि मातीचं आरोग्य जे आहे त्याच्यामध्ये काय काय मुद्दे रेफर केलेले आहेत हे सुद्धा समजलं पाहिजेत. शेतकरी मित्रो, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय टेक्निकल माहिती देतो आहे, शास्त्रशुद्ध पद्धतीने जी काय माहिती मी देतो आहे ती इतर शेतकऱ्यांच्यापर्यंत जर आपल्याला पोहोच करायची असेल तर मला थोडीशी मदत करायची आहे. हे फॉरवर्ड करणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत अशा पद्धतीचे टेक्निकल व्हिडिओ गेले पाहिजेत, त्यानं त्याचा पूर्णपणे अभ्यास केला पाहिजेत आणि रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतेवेळी त्याच्याकडे कुठलं तरी टेक्निकल नॉलेज असलं पाहिजेत आणि त्या रासायनिक खतांचं व्यवस्थापन त्या शेतकऱ्यांनासुद्धा योग्य पद्धतीने केलं पाहिजेत आणि त्याचा वापर करत असतेवेळी माझ्या मुख्य पिकाला ते मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालं पाहिजेत. अशासाठी हे जे काय व्हिडिओ देतो आहे ते सर्व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेले पाहिजेत, ह्याच्यासाठी शेअर पण करा. आणि आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझे जे काय यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.